नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत Hyundai Aura, जी की पेट्रोल आहे वन पॉईंट टू लिटर. त्या गाडीसोबत असणारे फीचर्स, लुक्स, प्राइजेस आणि गाडीसोबत असणारे ड्राईव्ह इम्प्रेशन्स आपले कसे आहेत. गाडीजवळ ऑलमोस्ट मी घाट सेक्शनला असेल किंवा बाकी हायवेला असेल, बऱ्याचशाच म्हणजे जे पॅची रोड आहे त्यावरती सुद्धा ड्राईव्ह करून बघितली, तर त्या संदर्भात माझ्या गाडीसोबत असणारा अनुभव कसा आहे सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सुरुवात करूया गाडीच्या कीपासून. वरच्या साईडला तुम्हाला लॉकचं बटन पाहायला मिळतं, परत अनलॉक, आणि या ठिकाणी तुम्ही जर बटन होल्ड करून दिलं तर बूट तुम्हाला अनलॉक करता येतो. सुरुवात करूया गाडीच्या फ्रंटपासून. फ्रंट साईडला तुम्हाला प्रोजेक्टर हेडलॅम्प पाहायला मिळतो, जो की हॅलोजनमध्ये आहे. या ठिकाणी तुम्हाला टर्निंग इंडिकेटर जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतात. त्याचबरोबर खालच्या साईडला तुम्हाला प्रोजेक्टर फोगलॅम्प जो आहे तो पाहायला मिळतो. या ठिकाणी तुम्हाला air vent, air drag reduce करण्यासाठी कंपनीतर्फे ऑफर केलेले आहेत. डी आर एल्स जे गाडीचे आहेत ते तुम्हाला सँट्रोसारखेच पाहायला मिळतील, फक्त निऑस किंवा सँट्रोमध्ये तुम्हाला सिंगल येतात, त्या ठिकाणी या ठिकाणी डबल तुम्हाला ऑफर केलेले आहेत. त्याचबरोबर गाडी टो करण्याचा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणाहून पाहायला मिळतो. फ्रंट साईडला ग्रिल जर तुम्ही बघितली तर फ्रंट साईडला ग्रिलमध्ये तुम्हाला अशा पद्धतीचं डिझाईन पाहायला मिळेल आणि खालच्या साईडला रॅडिएटर ग्रिलमध्ये सुद्धा सेम डिझाईन वरच्यासारखंच तुम्हाला पाहायला मिळेल. नंबर प्लेट तुम्ही या ठिकाणी लावू शकताय. हुंडाईचा लोगो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. फ्रंटहून गाडीचा लुक खरोखर बेस्ट वाटतो, त्यामध्ये कोणतंही म्हणजे शंका वगैरे तुम्हाला वाटणार नाही. त्याचबरोबर आता आपण गाडीच्या साईडहून बघूया. गाडीमध्ये तुम्हाला फिफ्टीन इंचचे डायमंड कट अलॉय व्हील्स पाहायला मिळतात. एकशे पंच्याहत्तर oblique sixty R fifteen tyre तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर केली जाते. साईड फेंडरवरती तुम्हाला टर्निंग इंडिकेटर न देता या ठिकाणी मिररमध्ये तो दिलेला आहे. मिरर जे आहे ते ऑटो फोल्डेबल प्लस तुम्हाला ऑटोमॅटिक ॲडजस्ट पण करता येतात आतील बाजून. या ठिकाणी डुअर वायझर जे आहेत ते कंपनीकडून टॉप मॉडेलमध्ये तुम्हाला ऑफर केले जातात. या ठिकाणी डुअर हँडल जर ओपनर बघितला तर या ठिकाणी तुम्हाला ते स्टील क्रोमिंगमध्ये पाहायला मिळतात. रिक्वेस्ट सेन्सर तुम्हाला गाडीमध्ये पाहायला मिळतो. बॅक साईडला सुद्धा तुम्ही हँडल जर बघितला तर ते तुम्हाला स्टील क्रोमिंगमध्ये पाहायला मिळतात. गाडीचा साईडहून लुक बघितला तर तो तुम्हाला अशा पद्धतीने पाहायला मिळेल.
या ठिकाणी तुम्हाला ग्लॉसी ब्लॅक कलरचा टच दिला आहे, तो तुमच्या गाडीचा लुक जो आहे तो आणखी एनहान्स करतो. बॅक साईडहून गाडी बघितला तर तुम्हाला बंपरमध्ये दोन रिफ्लेक्टर्स पाहायला मिळतील. नंबर प्लेट वगैरे तुम्ही या ठिकाणी प्लेस करू शकताय. त्याचबरोबर reverse parking camera, number plate lamps तुम्हाला खालच्या साईडला बघायला मिळतील. नंबर ऑफ टू तुम्हाला पार्किंग सेन्सर्स पाहायला मिळतील. बूट स्पेस तुम्हाला भरपूर मोठा मिळतो. चारशे सात लिटरचा बूट स्पेस तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतो, फोर हंड्रेड अँड सेवन. हुंडाईचा लोगो तुम्हाला बघायला मिळेल, ऑराची बॅजिंग पाहायला मिळेल. या ठिकाणी व्हेरियंटचं बॅजिंग कोणत्याही ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार नाही. सर्व काही L E D tail lights तुम्हाला बघायला मिळतील, जे की स्टँडर्ड आहेत, सर्व व्हेरियंटमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. या ठिकाणी तुम्हाला सिल्वर कलरचं फिनिश कंपनीकडून देण्यात आलं आहे. बॅक साईडहून गाडीचा लुक जो आहे तो खरोखर खूप छान आहे. मागच्या साईडला स्पॉयलर दिलेलं नाही कंपनीतर्फे. त्याचबरोबर डिफॉगर जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. शार्क फिन अँटेना तुम्हाला टॉप मॉडेलमध्ये ऑफर केला जातो. फ्युएल फिल करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन मिळतो. फोर्टी थ्री लिटर इतकी फ्युएल टँकची कॅपॅसिटी तुम्हाला बघायला मिळते. वायफर्स तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील. रूपवरती बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला थोडासा रूप जो आहे तो त्यामध्ये कर्व एक पाहायला मिळेल, जो की तुमचा एअर ड्रॅग आणखी रिड्यूस करतो. तर बघूया गाडीच्या आतमध्ये जाऊन आणि गाडीचं इंटेरियर, बाकीचे फीचर्स आपण यामध्ये बघूया. गाडीचं डोअर जर बघितलं तर ते एवढं वाईड ओपन होतं, बसण्यामध्ये आणि उतरण्यामध्ये तुम्हाला कोणताही त्रास होत नाही. सीट जी आहे ती तुम्हाला सिक्स वे ॲडजस्टेबल मिळते. डोअर जर गाडीचं बघितलं तर त्या ठिकाणी तुम्हाला हार्ड प्लास्टिक जे आहे ते यूज केलेलं बघायला मिळेल. बीज आणि ब्लॅक असं नाही, पण थोडासा ग्रे कलरमध्ये तुम्हाला टच जो आहे तो दिलेला आहे. या ठिकाणाहून तुम्ही सर्व काही म्हणजे तुमचे unlock, lock, mirror adjustable, power window, power window lock, unlock सर्व फीचर्स तुम्ही बघू शकता. एक साईड ड्रायव्हर साईडची जी विंडो आहे ती तुम्हाला ॲटो डाऊन मिळते, बाकी सगळे आहेत त्या नॉर्मल विंडो मिळतात. त्याचबरोबर आता गाडीच्या आतमध्ये जर तुम्ही बघितला तर आता आपण रोडवरती आहे, त्यामुळं गाडीचे हजार्ड लाईट्स जे आहेत ते आपण ऑन करून ठेवलेले आहेत. स्टेअरिंगवरती बघितलं तर तुम्हाला स्टेअरिंग माउंटेड बटन्स या ठिकाणाहून तुम्ही मीडिया वगैरे कंट्रोल करू शकता. या ठिकाणाहून तुम्हाला क्रूज कंट्रोल ऑप्शन मिळतो. एअरबॅग गाडीमध्ये तुम्हाला दोन ऑफर केल्या जातात. त्याचबरोबर स्टेअरिंग आहे ते टिल्ट ॲडजस्टेबल मिळतं.
स्टेअरिंगमध्ये तुम्हाला लेदर रॅपचा फीचर दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक सिल्वर कलरचा टच तुम्हाला स्टेअरिंगमध्ये दिलेला आहे. या साईडहून आपण बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला ए सी वेंट पाहायला मिळतो. Engine start stop button, keyless entry तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर केली जाते. हेडलाईट बीम लेवलर करता येतो तुम्हाला. तर मित्रांनो, आता गाडी स्टार्ट करूया. तर मित्रांनो, गाडी केलेली आहे स्टार्ट. या ठिकाणी तुम्हाला टेकोमीटर जो आहे तो ॲनालॉग पाहायला मिळेल. स्पीडोमीटर आणि ओडोमीटर तुम्हाला डिजिटली शो केलं जातं. फ्युअल गेजसुद्धा तुम्हाला डिजिटली शो केला जातो. त्याचबरोबर इंजिन कूलंट टेम्परेचर सेन्सर जो आहे तो तुम्हाला डिजिटलीच पाहायला मिळतो. ज्यावेळी गाडी तुमची ओव्हरहीट होईल त्यावेळी तो ऑटोमॅटिकली ऑन होईल. त्याचबरोबर ट्रिप वगैरे रिसेट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी बटन दिलेलं आहे. बाकीचे सर्व कंट्रोल जर तुम्ही बघितले एम आय डीचे तर ते दिसायला सुद्धा खरोखर खूप छान आहे आणि गाडी तुम्हाला एक खरोखर चांगल्या म्हणजे जो सेगमेंट आहे त्याचा फील देते. त्यानंतर या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर समोरचे वायपर तुम्हाला स्पीड वगैरे कंट्रोल करता येतं. या ठिकाणाहून तुम्ही फॉगलाईट असेल किंवा तुमचा हेडलाईट असेल त्याचे सर्व काही ॲडजस्ट करू शकता. गाडीची म्युझिक सिस्टीम आता बघूया. या ठिकाणी तुम्हाला अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले, गाडी स्टार्ट असताना सुद्धा तुम्ही पाठीमागचा जो रिव्हर्स कॅमेरा आहे तो सुद्धा ऑन करू शकता. हे सगळे फीचर असतील, ब्लूटूथ कनेक्टिव्हिटी असेल, बाकी सगळ्या फीचर्स तुम्हाला यामध्ये ऑफर केल्या जातात. ऑनलाईन नेव्हिगेशन तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला मिळतं, जे की अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले थ्रू तुम्ही कनेक्ट करू शकता. त्याचबरोबर बाकीचे रेडिओ असेल, यू एस बी यासारखे फीचर्ससुद्धा तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर केले जातात. म्युझिक सिस्टमसोबत असणारे आणखी एक ॲडव्हान्टेजेस म्हणजे या ठिकाणाहून तुम्ही हुंडाई आयब्ल्यू म्हणून जे ॲप्लिकेशन येतात त्याच्याद्वारे जर तुम्ही गाडीचं म्युझिक सिस्टम जे आहे ते सर्व काही ऑपरेट करू शकता. जसं की ट्रॅक ऑन करायचं असेल, ऑफ करायचं असेल, त्यानंतर तुम्ही सर्व काही स्पीकर्स रिलेटेड सर्व जे फंक्शन्स आहेत ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता. त्याचबरोबर व्हॉल्यूम अप डाऊन असेल, सर्व काही फीचर जे आहेत ते जे तुमच्या मीडियासोबत आहेत ते सर्व तुम्ही मोबाईलवरून कंट्रोल करू शकता. तुम्हाला यामध्ये एक डी आर व्ही एम हा एक फीचर ऑफर केला जातो या म्युझिक सिस्टीममध्ये. त्यामध्ये तुम्ही रिअर व्ह्यू मिररसारखं तुम्ही पार्किंग कॅमेरा जो आहे तो यूज करू शकता. गाडी जर आता गिअरमध्ये आहे आणि त्या कंडिशनमध्ये तुम्ही बघितलं तर गाडी फ्रंटला जरी ड्राईव्ह होत असेल तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही रिअर व्ह्यू मिररसारखा या रिअर व्ह्यू कॅमेऱ्याचा उपयोग जो आहे तो करू शकता. ही एक बेस्ट फीचर या सिस्टीममध्ये मला वाटला. या ठिकाणी तुम्हाला ए सी वेंट दिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही हजार्ड लाईट ऑन किंवा ऑफ करू शकता. गाडीमध्ये मिळतो तुम्हाला automatic climate control A C. Automatic climate control ए सीमध्ये तुम्ही या ठिकाणाहून ब्लोअरचं स्पीड ॲडजस्ट करू शकता. या ठिकाणी तुम्हाला ॲटोचं बटन पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही टेम्परेचर या ठिकाणून ॲडजस्ट करू शकता. फ्रंटला आणि रिअरला दोन्ही ठिकाणी तुम्हाला डिफॉगर जो आहे तो ऑफर केलेला जातो कंपनीकडून. या ठिकाणी तुम्हाला ट्वेल्व वोल्टचा चार्जिंग सॉकेट पाहायला मिळेल. सेंटरला तुम्हाला यू एस बी सॉकेट पाहायला मिळेल. त्याचबरोबर यू एस बी चार्जिंग पॉईंटसुद्धा तुम्हाला आणखीन एक पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला वायरलेस चार्जिंग पॅड तुम्हाला पाहायला मिळतं. तर तुमच्या मोबाईलला वायरलेस चार्जिंग जर सपोर्ट होत असेल तर ही गोष्ट एक तुमच्यासाठी खरोखर प्लस पॉईंट आहे. गाडीमध्ये आहे मॅन्युअल ट्रान्समिशन जर तुम्ही बघितला.
फाईव्ह स्पीड गिअरबॉक्स तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर केला जातो. या ठिकाणी तुम्हाला एक वुडन टच जो आहे तो डॅशबोर्डमध्ये दिलेला आहे. त्याचबरोबर लेफ्ट साईडचा जो ए सी वेंट आहे तो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या गाडीमध्ये देण्यात आलेला सगळ्यात महत्त्वाचा फीचर म्हणजे आहे गाडीचा कूल्ड ग्लो बॉक्स. या ठिकाणी तुम्हाला स्टँडर्ड सर्व व्हेरियंटमध्ये हा पाहायला मिळतो. जर तुम्ही कोणतीही गोष्ट यामध्ये जर ठेवली तर ती तुम्हाला कूल ठेवण्यामध्ये मदत होते. या ठिकाणी तुम्हाला आणखीन एक स्पेस पाहायला मिळतो. त्याचबरोबर लेफ्ट साईडचा डोअरवरती सुद्धा तुम्हाला बॉटल होल्डर असतील, स्पीकर तुम्हाला चारी डोअरमध्ये पाहायला मिळतील. त्याचबरोबर पॉवर विंडोचे स्विचेस वगैरे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. रूफवरती तुम्हाला सनवायझर्स पाहायला मिळतात. त्यामध्ये तुम्हाला एक व्हॅनिटी मिरर आहे तो सुद्धा दिला आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणताही लॅम्प ऑफर केला नाही. सेंटरला तुम्हाला लॅम्प जो आहे तो कंपनीकडून ऑफर केला आहे. या ठिकाणी तुम्हाला ब्लूटूथचा माईक जो आहे तो पाहायला मिळेल. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही कोणताही तुम्हाला मिरर जो आहे तो दिलेला नाही. गाडीच्या इंटेरियरमध्ये मित्रांनो तुम्हाला खरोखर एक बेस्ट फील येतो, जो की तुमचे प्रीमियम तुम्ही जर सेडान गाड्या बघितला तर त्यासारखा फील मला या गाडीमध्ये जाणवला. या ठिकाणी तुम्हाला दोन कप होल्डर्स पाहायला मिळतात. त्याचबरोबर हँडब्रेकचं लेवर तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतं. या ठिकाणाहून तुम्ही पुढचं हुड किंवा बॉनेट जे आहे ते ओपन करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला फ्यूज बॉक्स किंवा ओ बी डी स्कॅन करण्याचा ऑप्शन या ठिकाणी मिळतो. फ्युअल कॅप ओपन करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन या ठिकाणाहून मिळतो. त्याचबरोबर बूट जो आहे तो तुम्ही या ठिकाणाहून अनलॉक किंवा ओपन करू शकता. हे आहे one point two litre naturally aspirated petrol engine. Noise level गाडीमध्ये जर तुम्ही आत केबिनमध्ये बघितला तर ती खरोखर खूप शांत आहे, कारण गाडीचं इंजिन जर बघितलं तर ते स्टार्ट आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्हाला समजणार नाही. गाडीचे फोगलॅम्प आणि जे प्रोजेक्टर हेडलॅम्प आहेत ते तुम्ही बघितलं तर हॅलोजनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील, ज्याचा थ्रो खरोखर खूप छान आहे. तर आता बघूया गाडीमध्ये असणारा स्पेस. फ्रंटला सीट जी आहे ती सिक्स वे ॲडजस्टेबल मिळते. या ठिकाणी हाईट वगैरे मी ॲडजस्ट करू शकतो. तर ही सीट आता जी आहे ते आता माझ्या पाच फूट आठ इंच उंचीप्रमाणे मी सेट करून घेतली. आता बघूया आपण पाठीमागल्या साईडला स्पेस किती ऑफर केला जातो. पाठीमागला जर लेगरूम बघितला तर तो खरोखर भरपूर तुम्हाला मिळतो आणि थाय सपोर्ट जर बघितला तर तो तुम्हाला या ठिकाणाहून पण मिळतो. थाय सपोर्ट या गाडीचा सगळ्यात बेस्ट आहे आणि सगळ्या सेगमेंट जरी तुम्ही बघितला तर त्यामध्ये अंडर थाय सपोर्ट या गाडीमध्ये बॅक सीटला असेल किंवा फ्रंट सीटला सुद्धा असेल तो खरोखर तुम्हाला बेस्ट मिळतो. त्याचबरोबर या गाडीमध्ये बॅक साईडला सुद्धा तुम्हाला हेडरेस्ट जे आहेत ते ॲडजस्टेबल मिळतात, ज्याच्यामुळे तुमची हाईट जरी जास्त असेल त्या कंडिशनमध्ये सुद्धा तुम्हाला हाईट जो आहे ते त्या पद्धतीने तुम्ही हेडरेस्ट जे आहे ते ॲडजस्ट करू शकता. त्याचबरोबर मागच्या साईडला डोअरमध्ये तुम्ही बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला वन लिटर बॉटल जे आहे ते आरामात तुम्ही होल्ड करू शकता.
हा सुद्धा ह्या सेगमेंटमध्ये असणारा बेस्ट फीचर आहे. त्याचबरोबर आर्मरेस्ट सुद्धा बॅक साईडला तुम्हाला कंपनीतर्फे ऑफर केला जातो. त्यामध्ये कप सुद्धा तुम्ही होल्ड करू शकता. कप होल्डर तुम्हाला त्यामध्ये ॲडजस्ट करून दिलेले आहेत. तर आणखी या गाडीमध्ये असणारा आणखी चांगला फीचर तो आहे या गाडीचे rear A C vent. Rear A C vent आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला ट्वेल्व व्होल्टचा चार्जिंग सॉकेट सुद्धा कंपनीकडून दिला आहे. म्हणजे मागच्या पॅसेंजर्सना सुद्धा कधी जर चार्जिंगची वगैरे गरज पडली तर ते लॉंग रूटमध्ये चार्जिंग करू शकतात. लॉंग रूटच्या याने जर गाडी जर उद्देशाने तुम्ही बघितलं तर या गाडीमध्ये खरोखर खूप बेस्ट फीचर आहे. जसं की रिअर एसी वेंट असेल, ट्वेल्व व्होल्ट चार्जिंग सॉकेट असेल, रिअर साईडला असणारे कप होल्डर्स असतील, ज्या की तुम्ही पाण्याची बॉटल वगैरे जास्तीत जास्त स्पेस सेव्ह करू शकता आणि त्यामुळे तुम्हाला जो आहे तो लॉंग रूटसाठी भरपूर फायदा होईल. तर मित्रांनो बघूया या गाडीला ड्राईव्ह करून. सगळ्यात सुरुवातीला आपण गाडी स्टार्ट करतोय. तुम्ही आतमध्ये नॉईज वगैरे किती येतोय बघा. एकदम शांत आणि सायलेंट केबन तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळेल. आता जर तुम्ही स्टेअरिंग जर बघितलं तर ते खरोखर हुंडाईच्या सगळ्याच गाड्यांच्या सारखं एकदम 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 लाईट तुम्हाला बघायला मिळेल. गाडीचे मिरर तुम्हाला ऑटोमॅटिक मिळतात. त्यामध्ये तुम्ही जर अनफोल्ड केला तर आतल्या बाजून तुम्हाला अनफोल्ड वगैरे करता येतं. स्टेअरिंग रिस्पॉन्स सुद्धा गाडीचा चांगला आहे. बऱ्याच आम्ही वरती येत असताना घाट सेक्शन वगैरे आम्हाला मिळाला. त्यामध्ये जर बघितलं तर गाडीची स्टेबिलिटी असेल, कॉर्नरिंग ॲबिलिटी असेल, खरोखर खूप चांगली वाटली. गाडीमध्ये कोणताही तुम्हाला असं कॉन्फिडन्स लूज वाटत नाही आणि गाडीमध्ये पिकअप जो आहे तो मी तुम्हाला हायवेला गेल्यानंतर एकदा दाखवतो, पण मला जर वाटलं तसं इनिशियल पिकअप जो आहे तो गाडीचा खरोखर खूप छान आहे. ओव्हरटेक वगैरे करत असताना तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम त्यामध्ये जाणवणार नाही. आता आपण घाट सेक्शनला गाडी ड्राईव्ह करतोय. तुम्ही बघितलं तर अगदी कमी स्टेअरिंग रिस्पॉन्समध्ये गाडी जी आहे ती पूर्ण टर्न जो आहे तो घेत आहे. तर आता आपण वरच्या साईडला जातोय घाटातून. तर गाडीची ॲबिलिटी जर बघितलं तर एसी आता ऑन आहे आणि आम्ही दोघं आहे गाडीमध्ये. तेव्हा सुद्धा गाडीची जर पॉवर आणि पिकअप बघितला तर तो खरोखर खूप छान आहे. गाडीमध्ये कोणताही लॅग वगैरे जाणवत नाही किंवा गाडी तुम्हाला पिकअप वगैरे करत नाही घाट सेक्शनला वगैरे. तुम्हाला हिली एरियाजमध्ये सुद्धा ड्राईव्ह करत असताना गाडी जी आहे ती खरोखर खूप कम्फर्टेबल वाटेल. त्याचबरोबर आता या गाडीचा सगळ्यात महत्त्वाचा आणि प्लस पॉईंट जर तुम्ही बघितला तर तो आहे या गाडीचा अंडर थाय सपोर्ट सीट्सचा जो तुम्हाला मिळतो तो खरोखर खूप क्लास मिळतो. गाडीच्या सीट ज्या आहेत त्या वेल डिझाईन केलेल्या आहेत. असं नाही की हुंडाईची गाडी आहे आणि आपण आता शूट करतोय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, पण खरोखर रिअलमध्ये जर तुम्ही बघितला तर गाडी खरोखर एक प्रॅक्टिकल डिसिजन जर तुम्ही बघत असाल आणि तुम्हाला जर प्रॅक्टिकल गाडी जी की तुमच्या फॅमिलीसाठी आणि मित्रांसाठी वगैरे तुम्ही बाहेर जरी ट्रॅव्हलिंग करत असाल त्यावेळेला तुम्हाला लॉंग रूटसुद्धा या गाडीमध्ये खरोखर खूप आरामदायी वाटेल. सीट्स असेल, सस्पेन्शन असेल, सस्पेन्शन आम्ही बघितलं बऱ्याच वेळा मगासपासून स्पीड ब्रेकर वगैरे आपण पास केले त्यावेळेला सस्पेन्शन सुद्धा गाडीचं खरोखर खूप शांत आणि स्मूथ. गाडीमध्ये धड धड असा जो आवाज येतो तो कोणत्याही प्रकारचा आवाज सस्पेन्शनमधून येत नाही. अगदी स्मूथली जसं हुंडाई जसं त्यांचे स्टेअरिंग रिस्पॉन्स असेल, ब्रेकिंग असेल आणि त्यांचं सस्पेन्शन असेल यावरती हुंडाई खरोखर खूप चांगलं काम करते. त्याच पद्धतीने ह्या गाडीमध्ये सुद्धा खरोखर खूप छान काम जे आहे ते या सस्पेन्शन, ब्रेकिंग आणि स्टेअरिंग रिस्पॉन्सवरती Hyundaiने केलेलं आहे. त्याचबरोबर इंजिन कपॅसिटी सुद्धा गाडीची खरोखर खूप छान आहे. तुम्ही जर डायरेक्ट याला कंपॅरिझन केलं मारुतीच्या डिझायरसोबत वन पॉईंट टू लिटर ते येते, त्याच्या तुलनेमध्ये गाडी थोडीशी तुम्हाला प्रॅक्टिकल वाटेल. गाडीची बिल्ड क्वालिटी असेल, बाकीच्या सगळ्या गोष्टी, आतमध्ये असणारं स्टेअरिंगचं जो फीडबॅक आहे, परत तुम्हाला जे इंटेरियरमध्ये जे मटेरियल वापरलेलं आहे त्याची प्लास्टिक क्वालिटी सुद्धा तुम्हाला खरोखर खूप दमदार वाटेल. त्याच्यामुळे तुम्हाला ड्रायव्हिंग करताना गाडीमध्ये असं कोणतीही चीप फिलिंग किंवा गाडी बाबा असं म्हणजे कोणतेही पार्ट असा लूज आहे, आवाज येतोय, अशा प्रकारचा कोणताही तुम्हाला जी फिलिंग आहे ती या गाडीमध्ये येणार नाही. तर या गाडीला आता आपण डायरेक्ट हायवेवरती ड्राईव्ह करताना मी तुम्हाला रिव्ह्यू देतो. तर आपण जाऊया हायवेवरती आणि बोलूया गाडीच्या बाकीच्या ॲबिलिटीबद्दल. आलेलो आहोत हायवेवरती. या गाडीमध्ये बेस्ट फीचर जो आहे तो आहे या गाडीचं क्रूज कंट्रोल. क्रूज जर तुम्हाला ऑन करायचं असेल तर त्या ठिकाणी क्रूजचं बटन तुम्हाला एकदा प्रेस करावं लागेल आणि तुम्हाला डाऊन केल्यानंतर हा गाडी जी आहे ते आता क्रूजमध्ये आहे. आता स्पीड जे आहे ते सेव्हन्टी आहे, त्या सेव्हन्टी स्पीडला गाडी जी आहे ते ऑटोमॅटिकली आपल्याला क्रूज करत राहते. जर तुम्ही ब्रेक वगैरे परत गाडीचं जर अप्लाय केला तर त्या ठिकाणी ते डिसएंगेज होतं. क्रूज कंट्रोल तुम्ही मिनिमम फोर्टीच्या स्पीडला सुद्धा, फोर्टी किलोमीटर पर आवरच्या स्पीडला सुद्धा ऑन करू शकता. तिथून पुढे मॅक्सिमम तुम्ही कितीपर्यंत क्रूज कंट्रोल आहे ते ऑन करू शकता. आता बघूया गाडीचं हाय स्पीड स्टेबिलिटी. आता गाडी ऑलमोस्ट नाईन्टीच्या स्पीडला आहे. आता आपण गाडी हंड्रेडच्या स्पीडला ड्राईव्ह करतोय. हंड्रेडच्या स्पीडला जर तुम्ही बघितलं तर गाडीचं स्टेअरिंग किंवा ब्रेकिंग रिस्पॉन्स जर बघितला तर तो खरोखर खूप बेस्ट आहे. त्यामध्ये असणारे आता जर मी या ठिकाणी ब्रेकिंग केलं तर तुम्ही बघितलं तर Hyundaiचं जसं ब्रेकिंग खरोखर खूप सगळ्याच गाड्यांच्या मध्ये त्यांच्या चांगलं आहे, त्याच पद्धतीने या गाडीचं सुद्धा ब्रेकिंग जे आहे ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळेल.
Hyundai Auraमध्ये तुम्हाला टोटल चार इंजिन ऑप्शन्स पाहायला मिळतात. एक आहे one point two litre naturally aspirated petrol engine, दुसरा आहे one point two litre C R D I diesel engine. या दोन्ही इंजिनमध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक ए एम टी ट्रान्समिशनसुद्धा ऑफर केलं जातं. त्याचबरोबर तिसरा इंजिन आहे ते आहे one litre turbocharged G D I engine आणि चौथं इंजिन जे आहे ते आहे one point two litre naturally aspirated petrol engine, जे की तुम्हाला सी एन जीसोबतसुद्धा ऑफर केलं जातं. या दोन्ही इंजिन ऑप्शनसोबत तुम्हाला five speed manual gearbox जो आहे तो ऑफर केला जातो. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी Hyundai Auraसोबत होत्या, ज्या की तुम्हाला आवडल्या असतील. अशाच प्रकारच्या ऑटोमोबाईल संदर्भात सर्व माहितीसाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर नक्की करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांच्या मनापासून आभार. Thank you so much. Keep watching O P automobiles.